नमस्कार मित्रांनो, जय हिंद. नफा तोटा संबंधीची जे ही उदाहरणं असतात मित्रांनो, त्या उदाहरणामध्ये नेमकी चूक आपली कुठे होते हे समजावून देण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला देतो मित्रांनो. त्यासाठी एक उदाहरण तुमच्या समोर घेतलंय. एक मोटारसायकल 18,000 रुपयाला विकली तेव्हा 12.5% नफा होतो, तर मोटारसायकलची मूळ किंमत किती होती, म्हणजे मोटारसायकलची किंमत किती होती? 18,000 रुपयाला विकली तर 12.5%, 12.5% म्हणजे 12.5% नफा झाला. तर बऱ्याच वेळा चूक कुठे होते माहिती का? एक मोटरसायकल 18,000 रुपये किमतीची ना, 12.5% नफा होतोय ना, तर बरेच मित्र काय करतात, 18,000 रुपयाचे 12.5% बरोबर किती हे काढतात. म्हणजे त्यांचा समज काय असतो, 18,000 रुपयातून 12.5% जर काढले आणि ती 18,000 रुपयातून वजा केली की मूळ किंमत आपल्याला मिळेल असा त्यांचा समज होतो आणि मग ते 18,000चे 12.5% काढतात. 18,000चे 12.5% म्हणजे काय, चे इथं आला की इथं गुणाकार होतो. 12.5% म्हणजेच काय कर, 12/100 होतात, बरोबर ना. ही पुढची पायरी अशी असणार आहे. मग हे 100चे 2 शून्य आणि याचे 2 शून्य काढून टाकले, 180ने 12.5ला गुणायचं आहे, त्यातला हा जो शून्य आहे हा उत्तरात देऊन घेऊ अगोदर, बरोबर. 18 पंचे 90 होतात, हातचे 9 आले, 18 दोन्ही 36 होतात, 36 आणि 9, 9 6 15, 45 झाले, हातचे पुन्हा 4 आले, 18 1 18, 18 4, 8 4 12, 22. तर 22,500 हे नाही झालं उत्तर मित्रांनो. इथं दशांश चिन्ह दिलं तर इथं उत्तरात सुद्धा एक दशांश स्थळ सोडून दशांश चिन्ह द्यायचं, म्हणजे 2,250 रुपये हे हा नफा आहे असं बऱ्याच मित्रांना वाटतं. आणि मग 2,250 रुपये ते ह्या 18,000तून वजा करतात, मग तो नफा काढून टाकला की मूळ किंमत आपल्याला मिळेल असा त्यांचा अंदाज असतो. पण मी तुम्हाला समजावून सांगणारच मित्रांनो, पण तुम्ही काय चूक करता ते समजावून देतो पहिल्यांदा. 18,000 रुपयातून 12.5% नफ्याने 2,250 रुपये झाले, हे काढून टाकायचे म्हटले की शून्यातून शून्य गेला, शून्य राहिला. इथं 10 झाले, 10तून 5 गेला 5, इथं 9 राहतील, 9तून 2 गेले 7, इथं 7 राहतील, 7तून 2 गेले 5 आणि हा 101. तर त्या मोटारसायकलची मूळ किंमत 15,750 रुपये आहे असं उत्तर खूप सारे मित्र शोधतात, पण हे उत्तर चुकीचं आहे. हा पर्याय तुम्हाला कधीही या उत्तराचा सापडू शकत नाही, किंवा जे विद्यार्थी शाळेमध्ये असतील त्यांच्यासाठी त्यांनी जर अशा पद्धतीने सोडवलं तिथं काय पर्याय द्यायची गरज नसते, तिथं उत्तर सांगायचं असतं तुम्हाला. तर 15,750 किमतीची ती मोटरसायकल असेल, तिच्यावर 12.5% म्हणजे 2,250 रुपये नफा झाला आणि सगळे मिळून 18,000 रुपये झाले असं जर तुम्ही म्हणत असाल तर हे पूर्ण चुकीचं आहे मित्रांनो. कारण मित्रांनो आपण हे समजून घेत नाही की मोटारसायकलची ही विक्री किंमत आहे. 18,000 रुपयाला मोटरसायकल विकली. खूप सारे मित्र हे समजून घेत नाही की अशी कोणती किंमत आहे तिचे त्या किमतीचे म्हणजे एक्सचे 12.5% त्या किमतीवर 12.5% मिळाले की मग एकूण किंमत 18,000 रुपये होते. आलं लक्षात मित्रांनो? कोणती किंमत आहे की त्या किमतीमध्ये त्या किमतीचे 12.5% टाकले की मग 18,000 रुपये होतात. 18,000चे 12.5% नाही, इथं 18,000चे 12.5% काढले तर नफा हा किंवा तोटा, नफा किंवा तोटा हा नेहमी मूळ किमतीवर किंवा खरेदी किमतीवर होत असतो. इथं मात्र नफा काढला, 12.5% जो नफा काढला तो 18,000 रुपयावर काढला, तो विक्री किमतीवर काढलेला आहे, कारण 18,000 रुपयाला विकलेली आहे. हे ज्यांच्याही लक्षात येईल मित्रांनो ते सर्व मित्र या प्रश्नाचं उत्तर अचूक सोडवू शकतात. तुम्ही जर विक्री किमतीवर अशा पद्धतीने नफा काढला तर हे उत्तर चुकणार आहे. तर बरोबर उत्तर कसं सोडवायचं ते समजावून देतो, त्यानंतर या टाईपची काही उदाहरणं घेतो, म्हणजे तुमचा चांगला सराव देखील होईल. आणि अजून एक महत्त्वाचं मित्रांनो, इथं विक्री किंमत दिलेली आहे तुम्हाला, इथं मूळ किंमत किती म्हणजेच खरेदी किंमत किती, खरेदी किती रुपयाची वस्तू होती, 12.5% विकल्यानंतर 18,000 रुपये मिळाले. मूळ किंमत किती आहे विचारलं म्हणजेच खरेदी किंमत विचारली, विक्री किंमत दिली, खरेदी किंमत विचारली. तुम्हाला इथं ह्या उदाहरणामध्ये विक्री किंमतही दिली, खरेदी किंमतही विचारली, तर किती नफा झाला किंवा किती तोटा झाला असाही प्रश्न येऊ शकतो. ह्या एकाच प्रश्नामध्ये तुमचे 3-4 प्रश्न दडलेले आहेत, पण ते सोडवण्याची पद्धत एकसारखीच आहे मित्रांनो. ते सर्व आपण ह्या व्हिडिओत समजून घेऊ व्यवस्थितपणे. पण त्याही अगोदर मित्रांनो, तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला माहिती आपल्या चॅनलवर गणित एकदम सोप्या पद्धतीने समजावून दिले जातं. म्हणून मित्रांनो चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या. समजून घेऊया नफा आणि तोटा संबंधीची जी उदाहरणं असतात त्यामध्ये चूक नेमकी कुठे होते आणि बरोबर अचूक उत्तर कसं सोडवायचं. सुरू करूया आजचा व्हिडिओ. नफा आणि तोटा संबंधीची जेही उदाहरणं असतील मित्रांनो ते सोडवण्यासाठी लक्षात ठेवायचं, नफा किंवा तोटा हा नेहमी खरेदी किमतीवर काढायचा असतो, बरोबर. मग 18,000 रुपये ही झाली विक्री किंमत, बरोबर. विक्री किंमत थोडंसं लक्ष देण्यासाठी मी थोडं हळूवार घेतो बघा. विक्री आहे 18,000 रुपये, बरोबर. नफा आहे 12.5%. विचारली आहे खरेदी किंमत, खरेदी किंमत किंवा मूळ किंमत म्हणूया आपण त्याला. विचारली आहे खरेदी किंमत. आता लक्षात घ्या मित्रांनो, 12.5% हा जो नफा झाला तो या खरेदी किमतीवर झालेला आहे, कारण नफा हा नेहमी खरेदी किमतीवर काढायचा असतो, विक्री किमतीवर नाही. तर खरेदी किंमत किती असेल असं विचारलं ना, यासाठी मित्रांनो तुम्हाला अशी एक ट्रिक देऊन ठेवतो ना, जी या टाईपच्या सगळ्या उदाहरणांमध्ये तुम्हाला लागू पडेल. सोपी ट्रिक एकदम, त्यासाठी कोणतंही सूत्र नाही मित्रांनो. बघा इथे लिहा तुम्ही खरेदी किंमत आणि या बाजूला लिहा विक्री किंमत.
या बाजूला विक्री किंमत. आता खरेदी किंमत आणि विक्री किंमत अशा पद्धतीने हा तक्ता आपण तयार करणार आहोत. खरेदी किंमत आणि विक्री किंमत यावर हे जेव्हा तुम्हाला काढायचं असेल त्यावेळेस खरेदी किंमत नेहमी 100 रुपये माना. बघा, खरेदी किंमत 100 रुपये असेल तर विक्री किंमत किती, तर या उदाहरणावरून ठरवा की विक्री किंमत किती असेल. 100 रुपयाची वस्तू 12.5% नफ्याने विकायची आहे. इथंच लक्षात येईल तुमच्या, नफा किती होतो 12.5%. 12.5% म्हणजे काय, 100 रुपयाला 12.5 रुपये इतका नफा होतो. मग खरेदी किंमत जर 100 रुपये असेल तर विक्री किंमत किती असेल, 100 रुपये अधिक 12.5 रुपये म्हणजे 112.5. येत आहे लक्षात मित्रांनो? 100 रुपयाची वस्तू 112 रुपये, 112.5 म्हणजे 112, 100 रुपये आणि 12.5 रुपये या किमतीला विकली तरच ह्या उदाहरणानुसार आपण जातोय असा त्याचा अर्थ होईल. हे लक्षात आलं मित्रांनो? खरेदी किंमत 100 रुपये तर विक्री किंमत 112.5 का? कारण 100 रुपयावर 12.5 रुपये एक्स्ट्रा मिळणार आहे, नफा होणार आहे, म्हणून ते 100 रुपयामध्ये टाकले. आता खरेदी किंमत आपल्याला दिलेली नाही. दुसरी पायरी काय, खरेदी किंमत 100 असेल तर विक्री किंमत 112.5 होईल. खरेदी किंमत किती रुपये होती, विक्री किंमत 18,000 रुपये आहे. हे उदाहरणावरून तुमच्या लगेच लक्षात येईल. 100 रुपये खरेदी असताना 112.5 रुपये मिळतील 12.5% नफ्याने. खरेदी किंमत किती आहे म्हणजे आपल्याला विक्री केल्यावर 18,000 रुपये मिळतील. याची मांडणी तुम्ही केली मित्रांनो की या टाईपनी मांडणी केल्यानंतर तुम्ही याचा लगेच तिरकस गुणाकार करून टाका. तिरकस गुणाकार केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, थोडंसं इकडे घेतो बघा, तिरकस गुणाकार केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल 18,000 रुपये गुणिले 100 होतील आणि छेदस्थानी 112.5 राहतील. हे लक्षात येतं? हा x आणि 112 एक गुणाकारात आहे, हे पुन्हा या बाजूला येऊन भागाकारात जातील आणि x ची किंमत मिळेल आपल्याला. अशा पद्धतीने हे तयार होईल x बरोबर. लक्षात आलं तुमच्या? आता मित्रांनो 112.5ने आपल्या ह्या सगळ्यांना भाग द्यायचा आहे. कसा भाग जाणार? आता इथं काय आहे महत्वाचं मित्रांनो, दशांश अपूर्णांकाने भागाकार कसा द्यायचा. तर दशांश अपूर्णांकाने भागाकार कसा द्यायचा या संबंधीचा व्हिडिओ तुम्हाला दिलाय मित्रांनो, त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं दशांश अपूर्णांकाने जेव्हा भाग द्यायचा असतो त्यावेळेस या छेदस्थानच्या संख्येला ज्या संख्येने भाग द्यायचा आहे त्यामध्ये दशांश चिन्ह ठेवायचं नाही, ते काढून टाकायचं. ते काढून टाकायचं म्हणजे काय, उजव्या बाजूला न्यायचं आहे. इथं जर गेलं तर त्याला काही अर्थ राहणार नाही, बरोबर की नाही? म्हणजे इथलं दशांश चिन्ह एक दशांश स्थळ सरकून उजवीकडे जर नेलं तर ही संख्या 1125 अशी तयार होईल. दशांश चिन्ह इथं आलं आणि इथं दशांश चिन्ह आलं की याच्या उजवीकडे काहीच नाही, म्हणून त्याला काही अर्थ राहणार नाही. तर हे दशांश चिन्ह फक्त एक घर उजवीकडे सरकवायचं आहे. मग हे उजवीकडे सरकवायचं, त्याच्या बदल्यात वरच्या संख्येत सुद्धा उजवीकडे एक घर सरकवायचं असतं, पण वरती दशांश चिन्हच नाही. मग दशांश चिन्ह नसेल तर त्या बदल्यात शून्य वाढवायचा.
येतंय लक्षात? काय केलं बघा, हे एक दशांश स्थळ उजवीकडे सरकवायचं होतं का, कारण ही पूर्णांकात करून घ्यायची. एक दशांश स्थळ उजवीकडे सरकवलं म्हणून वरती तसंच करायचं, पण इथं दशांश चिन्हच नाही, त्याच्या बदल्यात मग 0 देऊन टाकला. अशा पद्धतीने हा भागाकार तयार झाला मित्रांनो. आता बघा इथं छेदस्थानी इथं 25 दिसत आहे ना, तर मग या संख्येला 25ने भाग जाऊ शकतो. कसा बघा, 25ने 112ला भाग दिला तर 25 चौक 100 होतील, 12 उरतील, 12वर हे 5 ठेवले, 25 5 125, बरोबर. आता 25ने 1000ला भाग द्या, 25 चौक 100 आणि 25 0 0 झालं. आता 9ने भाग देऊया आपण 18 आणि 45ला, 9 5 45 आणि 9 दुने 18, बरोबर. 5ने ह्या 40ला भाग जाईल, 5 1 5, 5 48. काय उरलं बघा, जे उरलं ते लिहून घेऊ, 2000, इथं 2 0 0 0 म्हणजे वरती 2000 आणि इकडे 8, 2000 आणि 8, 8 2 16, 16,000 हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. एक्सची किंमत आली 16,000 आणि एक्स म्हणजे काय आहे, खरेदी किंमत. 100 रुपये खरेदी किंमत असताना विक्री किंमत 112.5 रुपये आहे. खरेदी किंमत 16,000 रुपये असेल तेव्हा विक्री किंमत 18,000 रुपये असेल. मग विक्री किंमत 18,000 असेल तेव्हा खरेदी किंमत किती, तर 16,000 रुपये. अशा पद्धतीने याचं उत्तर मिळतं मित्रांनो. परंतु 18,000चे 12.5% काढले की तुमचं उत्तर चुकलंच म्हणून समजायचं. तर इथं लक्षात घ्या मित्रांनो, नफा किंवा तोटा हा नेहमी खरेदी किमतीवर काढायचा असतो. आता हे 16,000चे 12.5% केले ना तर 2,000 उत्तर येईल, आणि मग 16,000चे 12.5% 2,000, मग 16,000 रुपये मूळ किंमत, 12.5% 2,000 रुपये जास्तीची मिळाली, 16,000 आणि 2,000 18,000 रुपये. आलं लक्षात मित्रांनो? हेच सेम उदाहरण अजून वेगळ्या पद्धतीने कसं विचारलं जाऊ शकतं ते समजून घेऊ. तेच उदाहरण आहे मित्रांनो, फक्त मी उदाहरणाचा टाईप बदलला, पद्धत सोडवण्याची पद्धत तीच राहील ना. बघा 16,000 रुपये किमतीची एक वस्तू, इथं एक वस्तू म्हटलो मी, अगोदरच्या उदाहरणात मोटरसायकल होती, ते मोटरसायकल असो नाही तर काही असो, वस्तूची मतलब आहे तिची खरेदी किंमत किती, विक्री किंमत किती, शेकडा नफा विचारला. तीनच गोष्टी मित्रांनो, खरेदी किंमत, विक्री किंमत, शेकडा नफा. शेकडा नफा विचारतील किंवा शेकडा तोटा विचारतील. तर ह्या तीन किमतीपैकी कोणत्याही दोन तुम्हाला माहीत असल्या की तिसरी काढता येते. कशी बघा, 16,000 रुपये ही खरेदी किंमत आहे, 18,000 रुपयाला विकली म्हणजे खरेदी किंमत माहीत आहे, विक्री किंमत सुद्धा माहीत आहे, शेकडा नफा विचारला, बरोबर. आता तुम्हाला माहिती, मी तुम्हाला सांगितलं की या पद्धतीने एक तक्ता तयार करायचा, खरेदी किंमत आणि विक्री किंमत. हे नाही मांडलं तरी चालेल मित्रांनो, कारण एकदा तुमच्या लक्षात आलं ना हे कसं सोडायचं, लगेच तुम्ही झटकन सोडवणार. बघा खरेदी किंमत 16,000 रुपये आहे, विक्री किंमत 18,000 रुपये आहे. आता याची तुलना 100शी करायची, शेकडा नफा विचारला ना, मग 100 खरेदी किंमत 100 रुपये असेल, शेकडा नफा कधी काढतो आपण, 100 रुपयाची तुलना करणे म्हणजे शेकडा नफा, बरोबर की नाही, म्हणजे शेकडेवारी. खरेदी किंमत 16,000 तेव्हा विक्री किंमत 18,000, खरेदी किंमत 100 असेल तेव्हा विक्री किंमत किती, सोपं आहे की नाही. 100 रुपये खरेदी किंमत असेल तेव्हा विक्री किंमत किती असेल यावरून आपल्याला शेकडा नफा कळणार आहे. कसा बघा, आता या पद्धतीने एकदा मांडल्याबरोबर तुम्ही अशा पद्धतीने तिरकस गुणाकार करणार, 100 गुणिले 18,000 होतील, 16,000 गुणिले x होईल, आणि 16,000 गुणिले x म्हणजेच हा x बाजूला झाला की 16,000 भागाकारात जातील. कसं बघा, 18,000 गुणिले 100 भागिले 16,000. हे सोडवलं की तुम्हाला एक्सची किंमत मिळेल, ह्या बाजूला एक्स शिल्लक राहील. आता आपण पहिल्यांदा हे सोडून घेऊ बघा. हे दोन शून्य काढले, हे दोन शून्य काढले, हाही शून्य काढून टाकू, हाही शून्य काढून टाकू. आता काय करू, इथं 18 आणि 16 आहे ना, तर 2 ने भाग देऊ. बे आठी 16, बे नवे 18, इथं 900 शिल्लक राहिले. आता 8 ने 900ला डायरेक्ट भाग देऊ बघा. 8 एके 8, 8 एके 8, बरोबर. इथं 1 उरला, 10 झाले. 8 एके 8, पुन्हा 2 उरले, 20 झाले. 8 दुने 16, पुन्हा 4 उरले, पण पुढे काही शिल्लक नाही राहिलं. मग या 4वर 0 ठेवता येईल आपल्याला, परंतु दशांश चिन्ह द्यावं लागेल. मग 40 झाले, 8 45. तर एक्सची किंमत आली 112.5. तर 100 रुपये खरेदी किंमत असताना विक्री किंमत असेल 112.5. उत्तर मिळालं मित्रांनो आपल्याला. शेकडा नफा किती मग? 100 रुपयाची जर वस्तू असेल तर ती 112 रुपये 50 पैशाला विकली जाते, असा त्याचा अर्थ आहे. मग नफा किती होतोय? 12 रुपये 50 पैसे हा झाला नफा. किती सोपं आहे बघा मित्रांनो, एकदम सोपी ट्रिक आहे ही, परंतु खूप साऱ्या मित्रांना हे लक्षात येत नाही. तर त्यासाठीच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला दिलाय. 112 रुपये दशांश चिन्ह 5 म्हणजे 50 पैसे, 112.50, 112 रुपये 50 पैसे असं उत्तर आलं ना, मग 100 रुपयाची वस्तू जर विकली तर 112 रुपये आणि 50 पैसे मिळत असेल, म्हणजे याचा अर्थ 12 रुपये आणि 50 पैसे हा नफा झाला. किती रुपयाला? 100 रुपयाला. 100 रुपयाला 12 रुपये 50 पैसे नफा होतो, म्हणजे 100 रुपयावर 12 रुपये 50 पैसे म्हणजे शेकडा 12 रुपये 50 पैसे, ज्याला आपण 12.5% म्हणतो. हेच उदाहरण अगोदर होतं, ते उलट पद्धतीने विचारलं होतं. त्यावेळेस काय दिलं होतं? विक्री किंमत दिली होती आणि शेकडा नफा दिला होता. ही विक्री किंमत काढायची होती, खरं मूळ किंमत काढायची होती, बरोबर. आता मूळ किंमतही दिली, विक्री किंमतही दिली, शेकडा नफा काढायचा होता, बरोबर. ह्या एकाच उदाहरणामध्ये मी तुम्हाला समजावून दिलं की विक्री किमतीवरून खरेदी किंमत कशी काढायची अगोदरच्या उदाहरणात, आणि दुसऱ्या ह्या उदाहरणात मी तुम्हाला काय समजावून दिलं, खरेदी किंमत दिली, विक्री किंमत दिली, तर शेकडा नफा कसा काढायचा. दोन गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील. अजून तिसरी एक गोष्ट आपोआप लक्षात आली, ती म्हणजे कोणती? अगोदरच्या उदाहरणामध्ये विक्री किंमत दिली, शेकडा नफा दिला, त्यावरून खरेदी किंमत काढली होती आपण 16,000 रुपये, म्हणजेच 2,000 रुपये नफा झाला. तर तुम्हाला जर प्रश्न असा आला, विक्री किंमत दिली, शेकडा नफा दिला, त्यावरून दुकानदाराला किती रुपये नफा झाला असं विचारलं तर 2,000 रुपये नफा झाला असा त्याचा अर्थ होतो. तर तीन प्रश्नांची उत्तर मिळतात बघा एकाच प्रश्नातून. तुमच्या लक्षात यावं म्हणून मित्रांनो मुद्दाम मी थोडंसं हळूवार घेतलं. आता पुढचं उदाहरण घेऊया आणि झटकन ट्रिकने कसं सोडवायचं ते समजून घेऊ. सेम टाईपचं उदाहरण आहे मित्रांनो, आता कसं सोडायचं समजून घेऊया बघा. एक टीव्ही 27,125 रुपयाला विकला, विक्री किंमत दिली बघा, विक्री किमतीवर आपल्याला नफा मिळत नसतो हे लक्षात ठेवा. 27,125 रुपयाला विकला, 8.5% नफा होतो, तर टीव्हीची मूळ किंमत किती? 27,125 चे 8.5% काढून चालणार नाही, कारण ही विक्री किंमत आहे. विक्री किमतीवर नफा काढायचा नसतो, खरेदी किमतीवर काढायचा असतो.
तर यासाठी खरेदी किंमत पाहावी लागेल आपल्याला, म्हणजे मूळ किंमत किती होती, टीव्ही किती रुपयाचा होता, म्हणजेच खरेदी किंमत किती होती त्याची. यासाठी मित्रांनो काय करावं लागेल, सर्वात पहिल्यांदा खरेदी किंमत आणि विक्री किंमतीचा एक छोटासा तक्ता करायचा, त्यावरून आपल्या लक्षात येईल की सूत्र कसं तयार होणार. खरेदी किंमत जर 100 रुपये असेल तर विक्री किंमत किती, 8.5% नफा होतो. नफा होतो म्हणजे 100 रुपयापेक्षा जास्त रुपये मिळतात. मग 100 रुपयापेक्षा जास्त रुपये म्हणजे किती रुपये, तर 8.5 रुपये जास्त मिळतात, म्हणजेच विक्री किंमत होईल 108 रुपये 50 पैसे. आलं लक्षात? आता 100 रुपयाची वस्तू असेल तर 108 रुपये 8 रुपये 50 पैशाला विकली तर 8.5% नफा होईल. आता खरेदी किंमत विक्री किमतीची 100 रुपयाची तुलना केली आपण. आता विक्री किंमत आहे 27,125, 27,125 रुपये ही विक्री किंमत आहे. खरेदी किंमत किती, खरेदी किंमतच काढायची ना. सूत्र तयार झालं बघा, तिरकस गुणाकार करा. तिरकस गुणाकार करताना मित्रांनो अंशस्थानी 27,125 गुणिले 100 भागिले 108.5. आता तुम्हाला माहिती आहे ही 108.5 एक्सला गुणतात, म्हणून काय होईल, 108.0 छेदस्थानी जातील, आपल्याला एक्सची किंमत मिळेल, बरोबर की नाही, एक्स बरोबर. तर आता हे दशांश चिन्ह काढायचं असलं की हे काढून टाकतो आपण आणि इकडे शून्य वाढून घेतो अशा पद्धतीने. आता छेदस्थानची संख्या आणि अंशस्थानची संख्या याला 5 ने भाग देऊया. बघा 5 दुने 10, 5 एके 5 होतील, 3 उरले, 5 7 35. आता इथं 5 5 25, 2 उरले, 5 चोक 20, 1 उरला, 5 दुने 10, 2 उरले, 5 5 25. आता 217 ने डायरेक्ट 5425 ला भाग जातो का चेक करायचं. 217 ने 5425 ला भाग जाण्यासाठी जर आपण 2 ने गुणलं, 20 ने गुणलं तर काय होईल, बे दुने 4 होतील, म्हणजे याचं उत्तर 4000च्या जवळपास असेल. मग 217 ला आपण 30 ने गुणूया, 4000 ना, इथं 5000 आहे, मग 30 ने गुणूया तर 3 दुने 6 होतील. बघा 3 दुने 6 होतील म्हणजे हे उत्तर 6000च्या जवळपास असणार आहे. हा अंदाज करताना तुमच्या लक्षात येईल इथं 4000 आणि 6000 याच्या मधली संख्या आहे 5425. तर आपण इथं 217 ला गुणायचं आहे. इथं छेद, इथं एकक स्थानी 5 आहे ना, मग 25 ने गुणू, 20 ने नको 30 ने नको, 25 ने मधल्या संख्येने गुणू. आता बघा 7 5 35, एकक स्थानी 5 पण यायला पाहिजे आणि 4000 आणि 6000च्या मधली पण संख्या असली पाहिजे, म्हणून मधली आपण 25 निवडली, 20 आणि 30च्या मधली 25. आता 25 ने डायरेक्ट गुणून बघू, 25 7 25 7 175 होतात, हातचा आले 17, 25 1 25 17, 25 आणि 17, 7 5 12 होतील आणि 42 4 हातचे आले, 25 दुने 50 आणि 4 54. तर याचा अर्थ 25 ने गुणलं, 217 1 217, 217 आणि 25 ला गुणलं तर 5425 असं उत्तर येतं. आणि 25 आणि 1000 याचा गुणाकार येतो 25,000.
थोडंसं मित्रांनो लॉजिक लावावं लागतं, 217ने भाग देणं एवढं काय सोपं नव्हतं, तर त्यासाठी वेगळी ट्रिक मी तुम्हाला सांगितली, तेही लक्षात घ्या कशा पद्धतीने आपल्याला जाता येईल, तो लॉजिकचा भाग आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला थोडासा सराव करावा लागेल. तर बघा 25,000 रुपये हे उत्तर आलं, याचा अर्थ इथं खरेदी किंमत असणार आहे 25,000. आपल्याला किती प्रकारची उत्तरे मिळतात बघा. टीव्ही 27,125 रुपयाला होता, विकला, तो जर 8.5% नफ्याने जर विकला तर त्याची मूळ किंमत असणार आहे 25,000 रुपये. म्हणजे 25,000 रुपयावर 8.5% नफा जर घेतला तर 27,125 रुपये मिळतात. आता इथं मूळ किंमत किती असा विचारला प्रश्न, पण इथं जर असा विचारला की 8.5% नफा होतो तर टीव्ही विकल्यानंतर दुकानदाराला किती रुपये नफा झाला, तर दुकानदाराला किती रुपये नफा झाला तर 25,000 27,125 25,000 काढले की 2,125 रुपये हा नफा मिळाला. जास्त पैसे मिळाले की नाही? 25,000 रुपयाचा टीव्ही 27,125ला विकला तर 2,125 रुपये हा नफा मिळाला. तर इथं बघा तुम्हाला किती रुपये जास्त मिळाले हेही विचारलं जाऊ शकतं, किंवा इथं मूळ किंमत किती ते कसं काढायचं तेही समजावून दिलं. याच्याही उलट जाता येईल मित्रांनो, तो एक टीव्हीचीच 25,000 रुपये खरेदी किंमत दिली, विक्री किंमत दिली तर किती टक्के नफा होतो ते विचारलं, असाही प्रश्न आला, मग काय करायचं? तर त्यासाठीच मित्रांनो या पद्धतीने तक्ता आखा आणि तक्त्यानुसार तुम्ही तिरका गुणाकार केला की तुमचं उत्तर तुम्हाला मिळून जाईल. चला पुढचं उदाहरण देखील समजावून घेऊया. आता बघा तेच उदाहरण मी उलट पद्धतीने विचारलं, कसं 25,000 रुपये किमतीची एक वस्तू 27,125 रुपयाला विकली तर किती टक्के नफा होतो, म्हणजे शेकडा नफा काढायचा आहे की नाही इथं. एकच उदाहरण मी वेगवेगळ्या टाईपने तुम्हाला समजावून देतोय मित्रांनो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की उदाहरण कसं वेगवेगळ्या टाईपने विचारलं जातं आणि ते सोडवण्याची पद्धत कशी असते. सोडवण्याची पद्धत एकच असेल मित्रांनो, फक्त त्याची मांडणी करताना तुमच्याकडून चूक नको व्हायला. खरेदी किंमत आणि विक्री किंमत या पद्धतीने तुम्ही जर मांडून घेतलं तर खरेदी किंमत किती झाली 25,000 रुपये, म्हणजे मूळ किंमत. खरेदी किंमत म्हणजेच मूळ किंमत, किती रुपयाची वस्तू होती, 25,000ची वस्तू होती, विकली कितीला 27,125 रुपयाला विकली, बरोबर. तर इथं किती टक्के नफा होतो आपल्याला माहिती आहे, 8.5% होतो. पण ते सोडवायचं कसं? खरेदी किंमत 25,000, विक्री किंमत 27,125 रुपये. आता टक्केवारीमध्ये नफा काढायचा आहे ना, म्हणजे याचा अर्थ 100ची तुलना करावं लागेल. तर खरेदी किंमत 100 रुपये असेल तर नफा म्हणजे किती रुपये विक्री किंमत असेल, x रुपये. विक्री किंमत किती? तर इथं विक्री किंमत तुम्हाला 100शी तुलना करून विक्री किंमत कळली रे कळली की तुम्हाला शेकडा नफा कळतो. कसं बघा, अशा पद्धतीने तिरका गुणाकार होईल. बघा 27,125 गुणिले 100 होतील, छेदस्थानी जातील 25,000 रुपये, बरोबर का नाही मित्रांनो? आता हे दोन शून्य काढले, हे दोन शून्य काढले, 25ने भाग देऊया मित्रांनो, 25 एक 25 होतील, छेदस्थानी हा शून्य राहिला, बरोबर. आता इथं 25 एक 25, 27 म्हणून 25 गेले, 2 उरले, इथं 21 झाले, भाग जात नाही म्हणजे शून्याचा. आता 212 घेऊ, 25 8 212 उरले, 25 5 125, 10ने 108 10ने जर 1085ला भाग दिला तर तुम्हाला माहिती मित्रांनो हे फार सोपं आहे, भागाकार करायची गरज नसते. 10 यांची छेदस्थानी, मग आपण काय करतो, अंशस्थानी जी संख्या आहे तिला एक दशांश स्थळ सोडून दशांश चिन्ह देऊन टाकतो. आता इथं उत्तर काय येईल, 108 रुपये 50 पैसे. बघा यानुसार 100 रुपयाची वस्तू जर विकली तर 108 रुपये 50 पैसे मिळतात, म्हणजेच 8 रुपये 50 पैसे जास्त मिळतात. 100 रुपयाला 8 रुपये 50 पैसे म्हणजेच 8.5%, शेकडा 8.5 हे झालं उत्तर. तर किती नफा होतो, 8.5%. तर बघा मित्रांनो, खूप सारी उदाहरणं तुम्हाला समजावून दिली. एकच उदाहरण वेगवेगळ्या टाईपने देखील समजावून दिलं. ते उदाहरण वेगवेगळ्या टाईपने कसं विचारलं जातं आणि ते कसं सोडवायचं असतं तेही समजावून दिलं. तुमची चूक कुठे होते तेही लक्षात आणून दिलं. चूक नेमकी कुठे होते मित्रांनो, विक्री किमतीवर तुम्ही शेकडा नफ्याशी जर तुलना केली तर मात्र तुमचं उत्तर चुकून जाईल. कारण शेकडा नफा असो किंवा शेकडा तोटा असो तो नेहमी खरेदी किमतीवर असतो, विक्री किमतीवर नाही. शेकडा तोटा संबंधी सुद्धा एक उदाहरण आहे मित्रांनो, तेही समजावून देतो तुम्हाला. बघा मित्रांनो, 1500 रुपये किमतीची वस्तू आहे, ती किती रुपयाला विकली तर 5% तोटा होईल. किती रुपयाला विकली म्हणजे विक्री किंमत काढायची आहे. तुम्हाला सांगितलं मी खरेदी किंमत आणि विक्री किंमत, बरोबर. खरेदी किंमत 1500 रुपये किमतीची वस्तू आहे म्हणजे मूळ किंमत म्हणजेच खरेदी किंमत 1500 रुपये आहे. विक्री किंमत माहीत नाही कारण ती काढायची आहे. आता 5% तोटा होण्यासाठी खरेदी किंमत जर 100 रुपये असेल तर विक्री किंमत 95 रुपये ठेवावं लागेल आपल्याला. 5% तोटा होईल की नाही? 100 रुपयाची वस्तू 95 रुपयाला जर विकली तर 5% तोटा होतो. 100 रुपयाला 5 रुपये तोटा होतो म्हणजेच 5% तोटा होतो. अशा पद्धतीने याची मांडणी केली की तुम्ही तिरकस गुणाकार करा, 100 जो असेल तो ह्या दोघांच्या भागाकारात राहील कारण 100 गुणिले 1 होणार. तर 1500 गुणिले 95 भागिले 100 अशा पद्धतीने हे सूत्र तयार होईल. हे दोन शून्य काढून टाकले, बरोबर. आता 15 आणि 95ला गुणा, 15 5 75 होतील, हातचे 7 आले, 15 नवे 135 आणि 7 142. तर अशा पद्धतीने 1425 रुपयाला ती जर वस्तू विकली तर 5% तोटा होईल. येतंय लक्षात मित्रांनो, 1500 रुपये किमतीची वस्तू किती रुपयास विकली, 1425 रुपयाला जर विकली तर 5% तोटा होईल. 5% तोट्याची तुलना आपण या ठिकाणी अशा पद्धतीने केली आणि आपल्याला उत्तर मिळालं. याला जोडून तुम्हाला अजून प्रश्न येऊ शकतो. कसा बघा, असाही प्रश्न येऊ शकतो मित्रांनो, किती रुपयाला विकली तर 5% तोटा होईल, त्याचं उत्तर आपण शोधलो. 10% नफा होण्यासाठी, 10% नफा होण्यासाठी ती वस्तू वस्तू किती रुपयास विकावी असं जर आलं, मग एकाच प्रश्नात दोन प्रश्न आहे बघा. अगोदरच्या प्रश्नाचं उत्तर आहे 1425 रुपये, बरोबर. 5% तोटा, 5% तोटा, 5% तोटा जर झाला तर 1425 रुपये किमतीला ती विकावी लागेल, तेव्हा 5% तोटा होईल. पण 10% नफा होण्यासाठी मग मात्र ती कितीला विकायची? तर पुन्हा एकदा काय, खरेदी किंमत विक्री किंमत. खरेदी किंमत 100 रुपये असेल तेव्हा विक्री किंमत, आता 10% नफा झाला पाहिजे ना, म्हणजे 10 रुपये, 100 रुपयावर 10 रुपये म्हणजे विक्री किंमत 110 रुपये राहील. आता 1500 रुपये किमतीची वस्तू आहे, तिची विक्री किंमत किती? 10% नफ्याशी अशा पद्धतीने तुलना झाली. 100 रुपयाची वस्तू 110 रुपयाला जाईल तर 1500 रुपयाची वस्तू किती रुपयाला जाईल? गुणाकार असा होईल, 100 पुन्हा भागाकार जातील, 110 गुणिले 1500 भागिले 100, हा शून्य काढला, हा शून्य, हे दोन शून्य काढून टाकले. 15ने गुणूया आपण, 15 0 0, 15 1 15, हातचाला 1, 15 1 15 आणि 1 16. तर 10% नफा जर व्हायचा असेल तर 1650 रुपयाला ती विकावी लागेल. अशा पद्धतीने मित्रांनो यामध्ये अजून एक प्रश्नाचं उत्तर दडलेलं आहे. कसं बघा, 1500 रुपये किमतीची वस्तू किती रुपयास विकावी म्हणजे 5% तोटा होईल 1425 रुपये. 10% नफा होण्यासाठी ती वस्तू किती रुपयास विकावी? 1650. किती रुपये जास्त घेऊन विकली तर 10% नफा होईल? तर 1500ची वस्तू 1650ला विकली तर 10% नफा होतो की नाही? किती रुपये जास्त घ्यावे लागतील? तर 1000, तर 1500 मध्ये 1500 पेक्षा 1650 रुपये जास्त ना, 1500ची वस्तू 1650 रुपये म्हणजे याचा अर्थ 150 रुपये जास्त घेतले तर 10% नफा होतो. अशा पद्धतीने म्हणजे हे एक उत्तर दडलेलं आहे आपले, आपण जे सोडवलं त्यामध्येच. खूप सारे उदाहरणं घेऊन तुम्हाला व्यवस्थितपणे समजावून देण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. तुम्हाला ही उदाहरणं जर समजली असतील तर अशा टाईपची उदाहरणं घ्या, त्याचा सराव करा. तुम्हाला नफा तोट्यासंबंधीचे या टाईपच्या उदाहरणांमध्ये अजूनही काही अडचण असेल तर आपल्या ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये तुमचा प्रश्न लिहा, म्हणजे मला त्या ठिकाणी तो समजावून देता येईल. आणि खूप सारे प्रश्न जर आले तर मी तेच प्रश्न घेऊन डायरेक्ट नवीन व्हिडिओ तुम्हाला बनवून देईल. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थित समजला असेल अशी आशा करतो. या टाईपची उदाहरणं समजावून देताना तुम्हाला जर व्यवस्थितपणे समजलं असेल, या व्हिडिओमुळे नफा तोटा संबंधीच्या या उदाहरणांची तुमची मनातली शंका जर दूर झाली असेल मित्रांनो, तर मी असं समजेन की आजचा व्हिडिओ बनवण्यासाठी मी जी मेहनत घेतली तिचा उपयोग झाला. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मनात काही शंका असेल किंवा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्हाला सांगायचं असेल तर आपल्या ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये तुमचा प्रतिसाद नक्की लिहा मित्रांनो. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना सुद्धा जर गरजेचा असेल तर तुमच्या किमान 5 मित्रांना आपला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुमच्याकडून चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया अशाच एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.